नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. मासात सर्वश्रेष्ठ मास म्हटला जातो तो म्हणजे मार्गशीर्ष महिना. या मार्गशीर्ष महिन्यात दत्त नवरात्र साजरे केले जातात. या दत्त नवरात्राअंतर्गतच दत्त महाराजांच्या विशेष सेवा करण्याची संधी प्राप्त होत असते. या काळात गुरुतत्व अतिशय प्रबळ असून या गुरुतत्वाअंतर्गत जे कोणी गुरुदत्तांची सेवा करतात त्यांच्या मनोकामनापूर्ती सोबतच आदिव्याधींपासून देखील संरक्षण प्राप्त होते. सर्वतोपरी लाभ होऊन व्यक्तीच्या जीवनातील दुःख संपून जाते. या दत्त नवरात्राअंतर्गत 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करून दत्त जन्म उत्सव साजरा केला जातो आणि दुसऱ्या दिवशी पारायणाची सांगता केली जाते. या काळात गुरुचरित्र वाचन, पठण आणि श्रवण भक्तीला अतिशय महत्त्व आहे आणि म्हणूनच प्रत्येक श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात तसेच घरी देखील गुरुचरित्राचे पारायण केले जाते. गुरुचरित्र हा पाचवा वेद म्हटला जाणारा ग्रंथ अतिशय शीघ्र फलदायी मानला जातो. गुरुचरित्राच्या पारायणाने व्यक्तीला मनोकामना पूर्ती तर होतेच होते, सोबतच व्यक्तीच्या जीवनातील आधीव्याधींचे निवारण होते. व्यक्तीच्या गतजन्मातील संचिताचे शुभ फळात रूपांतर होते. असलेला पितृदोष, मातुल कुलाचा दोष, पत्रिकेत असलेल्या ग्रहांचे दोष कमी करण्यासाठी या गुरुचरित्र पारायणाला विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच जे कोणी या 7 दिवसात गुरुचरित्राचे पारायण करतात त्यांना अनेक लाभ होतात. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. यातील प्रत्येक श्लोक अतिशय प्रासादिक असून प्रत्येकाचे महत्त्व देखील वेगळे आहे. ज्या कुणा व्यक्तीला गुरुचरित्राचे पारायण करणे इच्छा असेल त्यांनी हे गुरुचरित्राचे पारायण अवश्य करावे. गुरुचरित्राच्या पारायणाच्या प्रत्येक अध्यायातून व्यक्तीने जीवन कसे जगावे, अथत इति अर्थात जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या सर्व गुणदोषांचे, आधिव्याधींचे, मनुष्य जीवनात जीवन जगताना येणाऱ्या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन गुरुचरित्राने होत असते. व्यक्तीच्या जीवनातील खरे पाहता अतिशय मार्गदर्शक ठरणाऱ्या या गुरुचरित्राचे पारायण प्रत्येक व्यक्तीने जीवनात अवश्य करावे. मग अर्थातच या गुरुचरित्राचे पारायण महिला, पुरुष, मुलं सगळेच जण करू शकतात. यासाठी ज्याला कोणाला घरी पारायण करणे शक्य असेल त्यांनी घरी पारायण करावे. ज्यांना ते शक्य नसेल त्यांनी हे पारायण गुरुगृही अर्थातच दत्तपीठावर किंवा कुठल्याही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात होणाऱ्या सप्ताहात सहभागी होऊन करावे. तुमच्या जीवनातील इच्छित फलप्राप्ती व्हावी यासाठी सेवा केंद्रात सांगितल्या जाणाऱ्या गुरुचरित्र पारायणांच्या नियमांचे काटेकोर पालन करावे, ज्यामुळे तुम्हाला या सेवेचा लाभ होऊ शकतो. दत्त महाराज स्वतः झोळी घेतलेली आहे. अर्थातच या झोळीत आपले दैन्य, दुःख, दारिद्र्य आदी व्याधी घेण्यासाठी.
जे कोणी सेवा करतात त्यांना त्यांचे लाभ होतात. आता गुरुचरित्र पारायण कसे करावे, रोज किती अध्याय वाचावेत, किती दिवसात हे गुरुचरित्राचे पारायण पूर्ण करावे, सोयर सुतक अडचण असेल तर काय करावे, या पारायण काळात कुठल्या नियमांचे पालन करावे, पारायणाची मांडणी कशी करावी इत्यादी सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. मात्र त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. दिनांक 9 डिसेंबरपासून दत्त जयंतीनिमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताह प्रत्येक श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रातून आयोजित केला जाईल. तो दिनांक 15 डिसेंबरपर्यंत अर्थातच दत्त जयंतीपर्यंत पारायण समाप्ती होऊन दत्त जन्मोत्सव साजरा होईल. त्यानंतर दिनांक 16 डिसेंबर या दिवशी पारायणाची सांगता होईल. तेव्हा ज्या कोणाला गुरुचरित्र पारायणाला बसायचे असेल, पारायणाची सेवा करायची असेल तर त्यांनी 9 तारखेला सकाळी गुरुचरित्र वाचन सुरू करावे. मात्र त्यापूर्वी आदल्या दिवशी 8 तारखेला संध्याकाळी 4 कुत्रे आणि गाईला पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात महाराजांना नारळ, खडीसाखर, अगरबत्ती वाहून विनंती करावी. महाराज, मी या या माझ्या कामासाठी गुरुचरित्राचे 7 दिवसाचे पारायण करत आहे, आपण निर्विघ्नपणे ते पार पाडून घ्या. मी या या वेळेस तुमच्या चरित्राचे वाचन करणार आहे, आपण आशीर्वाद द्या असे म्हणून नारळ खडीसाखर वाहून विनंती करावी आणि दुसऱ्या दिवशी गुरुचरित्र वाचनाला सुरुवात करावी. गुरुचरित्राची पोथी मांडताना पूर्वेकडे तोंड करून वाचनाला बसावे. पोथीसाठी एक पाट मांडावा. महाराजांचे अधिष्ठान तुमच्या देवघरात असेल तर वेगळे मांडण्याची गरज नाही. मात्र ज्यांच्या घरी दत्त महाराजांचे अथवा स्वामी महाराजांचे अधिष्ठान नसेल अशांनी पाटावर पोथीजवळ स्वामींचा अथवा दत्त महाराजांचा फोटो मांडून त्याचे पूजन रोज करावे व त्यानंतर वाचनाला सुरुवात करावी. पारायण काळात अखंड दीप लावलेला असावा. आता हा नियम जे पारायण करते घरी पारायण करणार आहेत त्यांच्यासाठी, जे वाचक कोणत्याही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात वाचन करणार आहेत त्यांच्यासाठी जरी तुम्ही गायकुत्र्यांना नैवेद्य देऊ शकला नाहीत तरीही हरकत नाही, कारण ज्या प्रांगणात तुम्ही पारायण करणार आहात तेथे साक्षात स्वामी महाराज आहेत आणि म्हणून त्यांना वेगळे आमंत्रण देण्याची गरज नाही. हे सामुदायिक पारायण असल्याने त्याचे फळ जितके वाचक असतील तितक्या प्रमाणात मिळेल. गुरुचरित्राचे वाचन करताना पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचन करावे. दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचावे. तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्यायांचे वाचन करावे. चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्यायांचे वाचन करावे. पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचावे. सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय वाचन करावे. सातव्या दिवशी 44 पासून 52 पर्यंत वाचन करून अवतरणिका वाचावी.
या पद्धतीने पारायण काळात 7 दिवसात सर्व अध्यायांचे वाचन करावे. त्यानंतर गुरुचरित्र वाचकांसाठी काही नियम सांगितले जातात ते असे. सर्वप्रथम पारायण काळात काय खावे? तर पारायण काळात जो आहार घेणार आहात तो आहार सात्विक आहार असावा. जे अन्न ग्रहण केले जाते त्या अन्नातून व्यक्तीला सत्व, रज, तम आदी गुणांची प्राप्ती होत असते. गुरुचरित्रासारखे प्रासादिक ग्रंथ वाचताना सत्वगुण अर्थातच सात्विकता अंगी येणे गरजेचे असते आणि म्हणूनच सात्विक आहार घेतल्याने व्यक्तीला पारायणाची ऊर्जा आपल्यात सामावून घेण्याची क्षमता निर्माण होते. म्हणून सात्विक अन्नाला विशेष महत्त्व दिले जाते. मग या सात्विक अन्नात गहू आणि गव्हापासून बनवलेले पदार्थ ग्रहण केले जाऊ शकतात, ज्यात दूध, पोळी, पालेभाज्या यांचा समावेश होतो. या काळात कुठल्याही प्रकारे उपवास करण्याची गरज नाही. फक्त अन्नाचे नियम पाळावेत. कोणत्याही प्रकारच्या डाळी अर्थातच कडधान्य ग्रहण करू नये. पित्त प्रवृत्ती वाढवणाऱ्या पदार्थांचे सेवन या कालावधीमध्ये करू नये. कांदा, लसूण यासारख्या तामसी वस्तू आहारात नसाव्या. त्यानंतरचा महत्त्वाचा नियम म्हणजे ब्रह्मचर्य पाळून गादी वर्ज्य करावी, चटईवर झोपावे. कोणत्याही प्रकारच्या चामडी वस्तू धारण करू नये, जसे चामड्याची चप्पल, बेल्ट वगैरे. सोयर सुतक अशा ठिकाणी जाणं देखील वर्ज्य करावे. 7 दिवस पूर्णपणे व्रतस्थ राहून पारायण केल्यास आपली मनोकामना नक्कीच पूर्ण होते. पारायणाची समाप्ती ही 7व्या दिवशी वाचन पूर्ण होऊन 8व्या दिवशी म्हणजे 16 तारखेला करावी. मनोभावे गुरुचरित्राच्या ग्रंथाचे वाचन करावे. वाचन करताना सकाळी 4 वाजेपासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत घरी पारायणाला बसले असाल तर वाचन करता येते. मात्र दुपारच्या वेळेत 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्यामुळे फक्त आणि फक्त गुरुचरित्र वाचनासाठी ही वेळ वर्ज्य करण्यात येते. इतर ग्रंथांचे वाचन करायचे असल्यास तुम्ही वाचन करू शकता. मात्र पारायण करताना पहाटेची वेळ ही ब्रह्ममुहूर्ताची अतिशय उत्तम म्हटली जाते, म्हणून सकाळी पारायण वाचलेलं अतिउत्तम. मात्र तुम्ही सेवा केंद्रात पारायणाला बसले असाल तर केंद्राच्या नियोजन वेळेत पारायण वाचन होणे अपेक्षित असते. पारायण काळात सात्विक भावनेने सेवा करावी. अर्थातच कोणाविषयी असूया, तिरस्कार, अपशब्द टाळावेत. गुरुचरित्र वाचकांसाठी संध्याकाळी विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण अवश्य करावे. गुरुचरित्र वाचताना ज्या काही चुका झाल्या असतील त्यांचे निरसन व्हावे यासाठी विष्णू सहस्रनामाचे पठण केले जाते. त्याचबरोबर गुरूंचे अधिष्ठान असेल तर ही सेवा फलद्रूप लवकर होते. म्हणून दिवसभरात 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे आणि 11 माळी जप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अवश्य करावा. या पद्धतीने गुरुचरित्राची मांडणी, नियम, सर्व माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेतली. तरीही अजून कोणाला काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.